नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम परिसरातून षष्ठी हवन कार्यानिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये प्रामुख्यानं नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातील मार्गदर्शक व सेवक उपस्थित झाले. मानव धर्माचे संस्थापक बाबा जुमदेवजी यांना रक्षाबंधन होऊन सहा दिवसानंतर भगवत प्राप्ती झाली होती. हाच भगवत प्राप्तीचा दिवस परमात्मा एक सेवक सेविका दिवाळी सणासारखा साजरा करतात. पंचवीस ऑगस्टला सर्व परमात्मा एक सेवक आपापल्या घरी हवन कार्य घडवून भगवत प्राप्तीचा दिवस साजरा करतात. या निमित्तानेच दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक यांच्या वतीनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रामटेक बस स्टॉप परिसरातून रॅलीला सुरुवात होऊन आंबेडकर चौक, गांधी चौक, झेंडा चौक घेत नंतर परमात्मा एक सेवक संस्था दुधाळा आश्रम रामटेक येथे समापन करण्यात आलं. नंतर बाहेरून आलेल्या समस्त मार्गदर्शकांचे स्वागत सत्कार कार्यक्रम पार पाडून चर्चा बैठकीच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
आजच्या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द.
आज हा कार्यक्रम षष्ठीनिमित्त म्हणजे भगवत प्राप्तीच्या दिनानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतला. दोन दिवसाच्या अगोदर याच्यासाठी घेतला की सर्व सेवकांच्या घरी पंचवीस तारखेला षष्ठीचा कार्यक्रम आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने राखीच्या नंतर सहाव्या दिवशी भगवंताची प्राप्ती केली आणि तो दिवस आम्ही सर्व दिवाळी दसरासारखे मानवतो. म्हणून हा आनंद उत्सव म्हणून आम्ही हा रथयात्रा काढली आणि या ठिकाणी एक स्टेज प्रोग्राम घेतला. सर्वांना मानव धर्मतेचा संदेश सर्व लोकांपर्यंत जावं, जे व्यसनी आहेत, अंधश्रद्धेत डुबलेले लोक आहेत त्यांच्यापर्यंत जावं आणि ते सुद्धा समाधान व्हावं आणि या मानव धर्मात येऊन त्यांच्या जीवन सुखी होऊन त्यांच्या मुलाबाळाचा आत्मा संतोष झाल्यावर जो दुवा निघाल तोच आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला सांगितलं. असे कार्य केले तर आपण मानव धर्माचे खऱ्या अर्थाने चांगले कार्य करू शकू. असं फुकटाचं काम आम्ही स्वतः करून राहिलो. आम्हालाही आनंद आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजीचं कार्य हे एक आमच्या हाताने होऊन राहिलं, याचा आम्हालाही सुद्धा आनंद आहे. म्हणून हे कार्यक्रम आज घेतला आहे.
रामटेक परमात्मा एक सेवा संस्था दुधाळा आश्रम रामटेक रामटेकच्या वतीने आमच्या आधी मार्गदर्शकाचा शब्दानुसार अकरा दिवसाचे साधे कार्य दिले आणि त्या साध्या कार्यात रोज सकाळी पहाटे पावणे सहाला इथे एका भगवंताची ज्योत लागून नंतर आम्ही प्रत्येक जे रामटेकला सेवक राहतात त्यांच्या घरापर्यंत आम्ही प्रभात फेरी निघाली आणि आमच्या मार्गदर्शकाचे जे ठरलेलं होतं की प्रत्येक सेवक हा जागा व्हायला पाहिजे, त्यानुसार आम्ही प्रत्येक संस्थेचे लोक आणि संपूर्ण आमचे जे सेवक आहेत ते सेवक आम्ही संपूर्ण सेवक प्रत्येक सेवकांचा घरी गेलो आणि त्यांना जागवण्याचं काम जे महान त्यागी बाबा जुमदेवजींना आतापर्यंत केलं त्याच प्रकारे आम्ही सुद्धा करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज सकाळीच आम्ही बसस्टँडवरनं रॅलीचे नियोजन केलं. तिथे आमच्या सेवकांनी गोड जेवण दिलं, आलू भात जे जे होतं ते ते आपल्याला मिठाई वाटप केली आणि त्या प्रकारे हसी खुशी खुशीत चांगल्या डीजेनी आणि आनंदात इथे आलो आणि इथे हा कार्यक्रम भव्य दिव्य असा स्वरूपात झाला. या कार्यक्रमात प्रत्येक गावचे जवळपास नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, गडचिरोली आणि वर्धा जिल्हा येथील मार्गदर्शक आणि मोठ्या संख्येने सेवक आले. त्यांनीसुद्धा छान मार्गदर्शक केलं आणि बाबा जुमदेवजीचा पावलावर पाऊल ठेवून आम्ही चालण्याचा प्रयत्न करू. इतकंच बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.